राया, तुझ्यासाठी स्टॅच्युटरी वॉर्निंग आहे, हे तोड नको, बाकी काय नाही. जवळजवळ सनी देओल आहे, हे तोड दूंगा धरता हाता.
कमाल एमिली, मला तू लय आवडली.
Thank you दादा.
हे आशीर्वाद देईन आणि आमच्या मेहनतीने आम्ही जितीन.
Ata houde dhingana पर्व तिसरे, co-powered by Ramraj Dhoti and Shirts, Poona Gadgil आणि सन्स आणि Nova beauty partner Dazzler Cosmetics या आठवड्यात शनिवार रविवार रात्री 9 वाजता.
चल सोड तिला.
हाय सवाद.
He is married.
तू माझा आहे.
माझं लग्न झालंय तुझ्या बरोबर.
ठीक आहे ना.
Let's have a competition.
अद्वैत एमिलीचा की अद्वैत कलाचा? तू खरंच खूप ताकद लावलीस. पण पण
पडली कला.
Ata houde dhingana पर्व तिसरे, co-powered by Ramraj Dhoti and Shirts, Poona Gadgil आणि सन्स आणि Nova beauty partner Dazzler Cosmetics या आठवड्यात शनिवार रविवार रात्री 9 वाजता.
फर्स्ट क्लास मंडळी या मंचावर आलेली आहेत. काय सिनेमाचं नाव काय? पक्षी कुठला आवडतो?
चिमणी.
हा डोमकावळा होता रे.
येल्ल येल्ल चेहरे बघून
या आठवड्यात शनिवार रविवार रात्री 9 वाजता Star प्रवाहवर.
पाणी घ्या, त्यात टाका. एवढा सिंपल टास्क आहे.
31चा प्रचंड अनुभव असणारे खेळाडू.
या आठवड्यात शनिवार रविवार रात्री 9 वाजता Star प्रवाहवर.
Yed lagle premache आणि Lakshmichya pavalanni सोबतच नवा कोरा चित्रपट फर्स्ट क्लास दाभाडे म्हणजे Ata houde dhingana 3 या मंचावर तिहेरी धमाका, तिहेरी धिंगाणा यावेळी झाला होता. आम्ही सेटवर जे काही धमाल मज्जा मस्ती केलेली आहे ते तुम्हाला नक्कीच माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेलच, पण त्याचबरोबर तुम्ही यावेळेस शनिवार आणि रविवार नक्की Houde dhingana 3 बघा आणि त्या सेटवरचे BTS पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Stay tune.